Good morning friends. आदिवासी विकास भरती 2024मध्ये जाहिरात आली होती मित्रांनो. तर 611 पदासाठी जाहिरात होती बघा. तर त्यामध्ये उपलेखापाल आणि मुख्य लिपिक या पदासाठी एक्झाम घेण्यात आली होती मित्रांनो. तर त्याचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो. एकूण किती जागा होत्या आणि कधी ॲड आली होती आणि किती कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे बघा आणि कधी अपडेट आलेले आहे. तर स्टार्ट करूया व्हिडिओ बघा. आदिवासी विकास भरती 2024 नागपूर डिपार्टमेंट अंतर्गत बघा ही भरती बघा. तर दिनांक 5/10/2024 रोजी आदिवासी विभागातील 17 पदनामाच्या एकूण 611 पदासाठी पदभरती करण्यात आली होती बघा सरळ सेवा पद्धतीने. तर उपलेखापाल आणि मुख्य लिपिक या पदासाठी IBPS मार्फत दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी लेखी परीक्षा घेण्यात आली होती बघा ऑनलाईन. तर बघू शकता तुम्ही खाली अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग नागपूर विभागातील उपलेखापाल मुख्य लिपिक संवर्गाकरता आरक्षणानुसार उमेदवाराची निवड सूची व प्रत्यक्ष सूची संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली बघा. तर ही निवड सूची म्हणजे फायनल आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही ही अपडेट कधी आलेले आहे, 15/7/2025ला आलेले आहे. तुमचं बघा बघू शकता तुम्ही इथं 29/5 रोजी गुणवत्ता जाहीर झालेले मित्रांनो. बघा तुम्ही इथं बघू शकता गुणवत्ता कधी जाहीर जाहीर झालेले. तुमची जर तुम्हाला यादी बघायचं असेल तर इथं बघू शकता तुम्ही यादीत नाव. तर उपलेखापाल आणि मुख्य लिपिक सहभागी उमेदवाराची गुणवत्ता यादी 29/5/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली बघा. त्यानंतर खाली काय बघा, 28 उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी 6/5/2025 आणि 9/6/2025 रोजी बोलवण्यात आले होते बघा. तर उपस्थित उमेदवाराची कागदपत्र पडताळणीसाठी करण्यात आलेली असून प्रात्यक्षिक निवड समिती बघू शकता ही निवड यादी आहे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.